नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून एकापाठ एक दुःखद बातम्या समोर येत असून नुकतंच रशियन अभिनेत्री कॅमिला यांचं दुःखद निधन झालं होतं. अशातच आता एका आणखी सुप्रसिद्ध अभिनेत्याने या जगाचा निरोप घेतलेला आहे. चला तर पाहूयात कोण आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. लोकप्रिय टीव्ही अभिनेते yuvanraj nethrun यांचे दुःखद निधन झालेले आहे. गेल्या 6 महिन्यापासून ते कर्करोगाशी झुंज देत होते. तसेच अभिनेत्यावर उपचार देखील सुरू होते. असे असून सुद्धा ते आजाराशी लढू शकले नाहीत. त्यांच्या निधनाने त्यांच्या कुटुंबावर व संपूर्ण मनोरंजन विश्वावर शोककळा पसरली आहे. टीव्ही इंडस्ट्रीतही निराशेचे वातावरण पसरलेले आहे. नेत्रुन यांची पत्नी अभिनेत्री दीपिका मुरुगन आणि त्यांच्या 2 मुली अबेनाया आणि अंचना यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. त्यांच्या अंत्यसंस्काराशी संबंधित माहिती अद्याप समोर आलेली नाही. अभिनेते नेत्रुन म्हणून प्रसिद्ध असलेले युवराज यांनी अनेक प्रकारच्या पात्रामध्ये अभिनय केला होता आणि ते त्यांच्या दमदार अभिनयासाठी ओळखले जात होते. मुरुधानी सारख्या टीव्ही मालिकेमध्ये त्यांनी खास ओळख निर्माण केली. सुरुवातीला अभिनेता प्रामुख्याने नकारात्मक भूमिकामध्ये दिसला, परंतु या भूमिकामध्ये त्यांच्या प्रतिभेचे कौतुक झाले. आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे नेत्रुन यांना भावपूर्ण श्रद्धांजली.